स्पर्धा परीक्षांसाठी महत्त्वाचा असणारा भूगोल प्रश्नसंच हा पहिला पाहणार आहोत. तर आपण टोटल भूगोलाचे जे व्हिडिओ आहेत हे जवळपास आपण दहा ते बारा व्हिडिओज घेणार आहोत, म्हणजे एकूण पाचशेपेक्षा जास्त प्रश्न आपण या व्हिडिओमध्येच कव्हर करणार आहोत. याआधी आपण इतिहास विषयावर महत्त्वाचे काही प्रश्न उत्तर घेतलेले आहेत, त्याच्या लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत. तसेच मित्रांनो, हा जो व्हिडिओ आहे हा मॉक टेस्ट पद्धतीने घेण्यात येणार आहे. पहा, मॉक टेस्टमध्ये तुम्हाला एक प्रश्न विचारला जाईल आणि तीन ते पाच सेकंदामध्ये आपण याचं कमेंट करून उत्तर द्यायचं आहे. या प्रश्नामध्ये जवळपास अठ्ठावीस प्रश्न असणार आहेत. तर अठ्ठावीस प्रश्नापैकी आपल्याला किती प्रश्नाचं उत्तर देता येतात हे कमेंट करून शेवटी व्हिडिओच्या सांगायचं आहे. तसेच आपल्याला पी डी एफ जर डाउनलोड करायचे असेल तर मराठी नोकरी या नावाने आपलं टेलिग्राम चॅनल देखील आहे. पहा, मराठी नोकरी, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन आपण जॉईन करायचं आहे. म्हणजे तुम्हाला या व्हिडिओच्या आणि बाकीच्या ज्या काही आपल्या सरळ सेवा पद्धतीच्या भरती असणार आहेत त्याच्या पी डी एफ नोट्स तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेल्या आहेत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आपला प्रश्न आहे, राज्यातील पहिले वाईल्ड बफेलो अभयारण्य खालीलपैकी कोणत्या ठिकाणी उभारण्यात आलेले आहे? पहा, हा शब्द लक्षात ठेवायचा, वाईल्ड बफेलो अभयारण्य म्हणजे रानटी म्हशीसाठी जे अभयारण्य आहे ते कोणत्या ठिकाणी उभारण्यात आलेलं आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक तीन, गडचिरोली या ठिकाणी. यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्र राज्यातील सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता आहे? तर पहा मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला विचारलंय सर्वात कमी लोकसंख्या असलेला जिल्हा कोणता आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक दोन, सिंधुदुर्ग हा जो जिल्हा आहे हा महाराष्ट्रातील असा जिल्हा आहे की या जिल्ह्यामध्ये सर्वात कमी लोकसंख्या आहे. पहा, यानंतरचा प्रश्न आहे, गोशी खुर्द सिंचन प्रकल्प हा खालीलपैकी कोणत्या नदीवर आहे? गोशी खुर्द हा जो सिंचन प्रकल्प आहे कोणत्या नदीवर आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक एक, वैनगंगा या नदीवरती गोशी खुर्द सिंचन प्रकल्प आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, गोसी खुर्द धरण हे कोणत्या जिल्ह्यात आहे? पहा, आपल्याला पाच चौथा जो प्रश्न आहे या ठिकाणी विचारण्यात आला आहे की गोसी खुर्द सिंचन प्रकल्प कोणत्या नदीवरती आहे, तर तो आहे वैनगंगा नदीवरती. आणि या ठिकाणी नंतरचा असा प्रश्न आहे, गोसी खुर्द धरण हे कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक एक, भंडारा या जिल्ह्यामध्ये गोसी खुर्द धरण आहे. पहा, यानंतरचा प्रश्न आहे, एम टी डी सी याचा अर्थ काय आहे? म्हणजे आपल्याला विचारला आहे प्रश्न एम टी डी सीचा फुल फॉर्म काय आहे? हा प्रश्न मित्रांनो भूगोलाचा आहे, यामध्ये भूगोलावरच आधारित आपले प्रश्न घेत आहोत. तर पहा, एम टी डी सी म्हणजे काय? पर्याय क्रमांक एक, महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ. तर पहा, एम एम म्हणजे महाराष्ट्र, लक्षात ठेवायचं मित्रांनो, तुम्हाला फुल फॉर्म सांगत आहे. एम म्हणजे महाराष्ट्र, टी तर टी म्हणजे टुरिझम, महाराष्ट्र टुरिझम, डी म्हणजे डेव्हलपमेंट आणि सी म्हणजे कॉर्पोरेशन. लक्षात ठेवायचे, Maharashtra tourism development corporation, Maharashtra पर्यटन विकास महामंडळ म्हणजेच एम टी डी सी. यानंतरचा प्रश्न आहे, भारतातील सर्वात महत्त्वाचे न्हावाशेवा बंदर महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यामध्ये येते? पहा, कोणतं बंदर आहे? महत्त्वाचं बंदर आहे न्हावाशेवा. हे जे बंदर आहे हे कोणत्या जिल्ह्यामध्ये मोडते? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक दोन, रायगड या जिल्ह्यामध्ये न्हावाशेवा नावाचं बंदर आहे.
तर पहा, यानंतरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते शहर महाराष्ट्राची उपराजधानी म्हणून ओळखले जाते? पहा, महाराष्ट्राची उपराजधानी. मित्रांनो, हा प्रश्न देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न आपल्याला दोन हजार सोळा साठी विचारण्यात आला होता आणि दोन हजार सतरा साली सुद्धा विचारण्यात आलेला महत्त्वाचा प्रश्न होता. महाराष्ट्राची उपराजधानी असणारं शहर कोणतं आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक चार, नागपूर. हे जे आहे या शहराला महाराष्ट्राची उपराजधानी देखील म्हटलं जातं. यानंतरचा प्रश्न आहे, कृष्णा नदीचे उगमस्थान कोणत्या ठिकाणी आहे? पहा, कृष्णा नदीचं उगमस्थान कोठे आहे आपल्याला विचारण्यात आलं आहे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, महाबळेश्वर या ठिकाणी कृष्णा नदीचं उगमस्थान आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, सागरेश्वर अभयारण्य खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? सागरेश्वर अभयारण्य कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, सांगली या जिल्ह्यामध्ये सागरेश्वर अभयारण्य येतं. तर पहा, प्रश्न आहे, चिखलदरा हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणतं चिखलदरा थंड हवेचे ठिकाण? तर मित्रांनो, आपण यानंतरचा एक व्हिडिओ बनवणार आहोत ज्यामध्ये आपण भारतातील थंड हवेचे ठिकाण डिस्कस करणार आहोत. पहा, जे काही भारतातील थंड हवेचे ठिकाण आहेत ते कोणत्या जिल्ह्यामध्ये आहेत आणि त्याचं नाव काय आहे आपण हे पूर्ण पाहणार आहोत. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली असणार आहे. तर चिखलदरा हे जे आहे थंड हवेचे ठिकाण ते कोणत्या जिल्ह्यात आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक एक, अमरावती या जिल्ह्यामध्ये चिखलदरा थंड हवेचं ठिकाण येतं. यानंतरचा प्रश्न आहे पहा, तिल्लारी हा जलविद्युत प्रकल्प कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणता तिल्लारी जलविद्युत प्रकल्प? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक एक, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये तिल्लारी जलविद्युत प्रकल्प आहे. यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सोळा, कोकण रेल्वे महाराष्ट्रातील किती जिल्ह्यामधून धावते? कोणती रेल्वे? कोकण रेल्वे किती जिल्ह्यामधून धावते? कोणत्या राज्यातून? महाराष्ट्र राज्यातून. याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक तीन, सहा जिल्ह्यामधून कोकण रेल्वे ही धावत आहे. तर यानंतरचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सतरा आहे पहा, चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. यामध्ये किल्ला आणि एक जिल्हा दिलेला आहे. तर पहा, उस्मानाबाद नळदुर्ग, अकोला नरनाळा, सिंधुदुर्ग विजयदुर्ग, रत्नागिरी अर्नाळा. तर यापैकी आपल्याला चुकीची जोडी ओळखायची आहे, ते बरोबर उत्तर असणार आहे. याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, रत्नागिरी आणि अर्नाळा ही चुकीची जोडी आहे, म्हणजेच आपलं उत्तर हे बरोबर आलेलं आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, खालीलपैकी अष्टविनायकाचे कोणते ठिकाण अहमदनगर जिल्ह्यामध्ये येते? पहा, अष्टविनायक जे अष्टविनायक आहेत त्यापैकी त्याचं कोणतं एक असं ठिकाण आहे हे अहमदनगर जिल्ह्यामध्ये येतं. याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक दोन, सिद्धटेक जे ठिकाण आहे हे अहमदनगर जिल्ह्यामध्ये येतं. अष्टविनायकाचं एक ठिकाण आहे सिद्धटेक आणि हे जे आहे ते अहमदनगर जिल्ह्यामध्ये आहे. तर पहा, यानंतरचा प्रश्न आहे, गणपतीपुळे हे धार्मिक स्थळ खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणतं गणपतीपुळे हे धार्मिक स्थळ कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक तीन, रत्नागिरी या जिल्ह्यामध्ये गणपतीपुळे येतं. यानंतरचा प्रश्न आहे पहा, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड या जिल्ह्यांची सरहद कोणत्या राज्याला भिडलेली आहे? म्हणजेच पहा, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, नांदेड हे जे जिल्हे आहेत यांची जी सीमा आहे म्हणजे बॉर्डर जी आहे ती खालीलपैकी कोणत्या राज्याला लागून आहे?
याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, तेलंगणा राज्याला लागून आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्रात किती किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे? मित्रांनो, हा जो प्रश्न आहे हा महत्त्वाचा आणि अति महत्त्वाचा प्रश्न आहे. पहा, हा जो प्रश्न आहे आपल्याला दोन हजार तेरा पासून ते दोन हजार अठरा पर्यंतच्या ज्या काही सरळ सेवा पद्धतीच्या भरती झाल्या आहेत यामध्ये भूगोलाला हमखास प्रश्न विचारलेला असतो. महाराष्ट्रात एकूण किती किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे? आणि याचं उत्तर आहे पहा मित्रांनो पर्याय क्रमांक दोन, सातशे वीस किलोमीटरचा एकूण महाराष्ट्राला समुद्र किनारा लाभलेला आहे, सातशे वीस किलोमीटर. प्रश्न क्रमांक बावीस आहे, खालीलपैकी कोणत्या प्राण्याला महाराष्ट्राचा राज्य प्राणी म्हणून देखील ओळखले जाते? पहा, महाराष्ट्राचा राज्य प्राणी कोणता प्राणी आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न आपल्याला जवळपास सरळ सेवा ज्या काही भरती आहेत त्यासाठी महत्त्वाचा प्रश्न आहे. हा प्रश्न नेहमी येणारा प्रश्न आणि हा जो प्रश्न आहे पहा मित्रांनो, हा प्रश्न आपल्याला हा प्रश्न आपल्याला नेहमी विचारण्यात येणारा प्रश्न आहे. महाराष्ट्राचा राज्य प्राणी म्हणून पर्याय क्रमांक तीन शेकरू याला ओळखले जाते. आणि शेकरू असा प्राणी आहे, हा जवळपास खारीसारखा दिसणारा प्राणी आहे. लक्षात ठेवायचे, शेकरू हा महाराष्ट्राचा राज्य प्राणी आहे. यानंतरचा प्रश्न आहे, पन्हाळा हे थंड हवेचे ठिकाण खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणतं पन्हाळा थंड हवेचे ठिकाण कोणत्या ठिकाणी आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक दोन, कोल्हापूर या जिल्ह्यामध्ये पन्हाळा थंड हवेचं ठिकाण आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, पारस हा औष्णिक विद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यात आहे? कोणता पारस औष्णिक विद्युत प्रकल्प? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक एक, अकोला या जिल्ह्यामध्ये पारस औष्णिक विद्युत प्रकल्प आहे. पहा यानंतरचा प्रश्न आहे पहा, महाराष्ट्राचे एकूण किती कृषी हवामान विभाग पडलेले आहेत? कोणते कृषी हवामान विभाग किती पडलेले आहेत, कशाचे? महाराष्ट्र राज्याचे. याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक चार, एकूण नऊ विभाग पडलेले आहेत. महाराष्ट्र राज्याचे कृषी हवामान विभाग हे एकूण नऊ आहेत. यानंतरचा प्रश्न आहे पहा, दाजीपूर राधानगरी अभयारण्य कशासाठी प्रसिद्ध आहे? म्हणजे दाजीपूर राधानगरी हे जे अभयारण्य आहे कोणत्या प्राण्यासाठी प्रसिद्ध आहे? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक तीन, गवा. तर गवा प्राणी म्हणजे रानटी बैल. लक्षात ठेवायचे, सरळ सोप्या भाषेत झालं तर रानटी बैल या प्राण्यासाठी राधानगरी दाजीपूर राधानगरी अभयारण्य प्रसिद्ध आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. तर यामध्ये आपल्याला जोड्या दिलेल्या आहेत, तर त्यापैकी चुकीची जोडी आपल्याला ओळखायची आहे. आणि याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक दोन, चादर निर्मिती जी होती ती सांगलीमध्ये होती, ही चुकीची जोडी आहे आणि याचं उत्तर बरोबर हे आहे. तर पहा, हिमरू शाली औरंगाबादमध्ये तयार होतात, लाकडी खेळणी सिंधुदुर्ग, हातमाग व यंत्रमाग हे मालेगाव आणि चुकीची जोडी आहे चादर निर्मिती सांगली. पर्याय क्रमांक दोन योग्य उत्तर आहे. यानंतरचा प्रश्न आहे, कुंभार्ली घाट कोणत्या दोन शहरांना जोडतो? पहा कुंभार्ली घाट कोणते दोन शहर जोडत आहे?
याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक तीन, कराड आणि चिपळूण या दोन शहरांना जोडण्याचं काम हा कुंभार्ली घाट करत आहे. आपला प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता पिकाचा प्रकार इतरांपेक्षा वेगळा आहे? हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे आणि याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक चार, गहू हे जे पीक आहे हा इतरांपेक्षा वेगळा प्रकार आहे. यानंतरचा प्रश्न आहे पहा, भारतामध्ये सर्वाधिक लागवडीखालील क्षेत्र कोणत्या पिकाखाली येते? पहा, भारतामध्ये सर्वात जास्त लागवडीखालील जे क्षेत्र आहे ते कोणत्या पिकाच्या खाली येतं? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक तीन, भात हे पिकाच्या खाली असते. यानंतरचा प्रश्न आहे पहा, सध्या दोन हजार अकराची जनगणना ही कितवी जनगणना म्हणून घोषित केली होती? पहा, दोन हजार अकराला जी जनगणना झाली ती कितवी जनगणना होती? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक चार, पंधरावी जनगणना होती. यानंतरचा प्रश्न आहे पहा, कुफरी, चंद्रमुखी आणि सिमला ह्या कोणत्या पिकाच्या जाती आहेत? कुफरी, चंद्रमुखी आणि सिमला कोणत्या पिकाच्या जाती आहेत? याचं उत्तर आहे पहा पर्याय क्रमांक एक, त्या मिरचीच्या जाती आहेत. लक्षात ठेवायचं, हा देखील महत्त्वाचा प्रश्न होता. यानंतरचा प्रश्न आहे, हिमालय हा कोणत्या प्रकारचा पर्वत आहे? हिमालय हा कोणत्या प्रकारचा पर्वत?